काय दुडी, काय चाललंय? काय काम करीतोय माझा शिवबा? म्हणजे तू सकाळी 9लाच ह्याला ह्याच्यासाठी बोलून घेते काय तुला काम करू लागायला?
बघ माझा वाघ, बघ किती ज्ञान आहे लेकराला. तू इतक्या दिवस झालं इथं शेणाच्या पवात हात घातला नाहीस कवा, कवा ते कॅन्ड धुतलं नाही, कवा म्हणली नाही म्हैस उपाशी चारा. बघ माझा बाबा काय करते ग बाय?
आणि सकाळी 9ला येऊन हे करतोय काय तो इकडे रानात?
माझा बाप बघ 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 माझा वाघ अजून तर 3च वर्षाचा आहे. बघ आयुष्यात कवा हात लावलास का कडव्याला त्या म्हशीला? हाय आपली का शेजारीची का गावातल्या लोकांची ते सुद्धा तुला माहित नाही. माय माझा बाबा गे, बस बाबा आता तुला माहित बस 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 बाबा बस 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 आता पुन्हा टाकू अजून. माय कवा केलंस का ग असलं मनाने? कुठं गावा भिवाला गेलं तर ती सुटून गेली का आपली का लोकाची हे सुद्धा दिसू तुला माहित नाही. आणि शेण तर कवाच उचललं नाही. खायला पिंडी कशी कापायची हे माहिती का तुला? माय
म्हणून हे आलाय ना माझ्यावर, तर आता तुला करू लागाय तुझ्या हाताखाली.
म्हैस उद्या 10 लिटर दूध देती गे नक्कीच. बाबा तुझ्या कवळ्या हातात घुसन मी टाकी ते ग माय.
मी जे जे केलं नाही ते आता ह्यो करतोय ना.
त्याला म्हणलं नाही मी टाक काय नाही, मी माझी टाकीत होती बाई. आणि तिथून गेलाय आणि सर्दी लय झाली तुला नाही का म्हणलं सकाळी बस आता आता बस.
सर्दी झाली काय? अयो सर्दी. सकाळी ह्यांनी त्याला गारव्याचं हिंडविलं वाटतं, काल नव्हती झालेली सर्दी.
नाही काल बी होती, काल मी बघितलं नितळ पाणी आलत.
काय की नव्हती, एवढं नव्हतं, पुसते ना हातात.
ननुला झाली की ह्याला होती. माय किती भरलं गे मग
ते व्हायरल होतं एकामेकाचं एकामेकाला.
तसला भुगान हे नसती का? अयो तिकडं का बघ बरं, वाऱ्याच्या वाऱ्याच्या झोकावर फेकलं गेलं का अंगावरून बस. आणि चल, आणि दुसरे आता हे सगळं शिशी भरले आपण घरामागाली गंजीची पिंडी काढून आणू. हो शिळीला गवत टाकायचंय अजून. हो हरूला हरूला किती बाळ होणार? तू टाकतो का? मी तू आलता तेव्हा मी गवतच आणा गेलते, आणून फुले ना. काल 3 वाजता आपल्या शिळीला खायला भेटलं नाही काही. हे इथं फुले कोपऱ्यात, इथं कोपऱ्यात फुले. माझा वाघ आला की माझ्या हाताखाली कामाला. आणि धर बाबा धर. काटे त्रिशी काट आहे तू नको टाकू, हे टाकतो एवढं. त्याच्यात काट आहे, मी काट्यातलं गवत काढून आणलेले हातात घुसलं माझ्या. त्याच्यात नक्की काट आहे बघ.
बघ, तिथून कापताना नाईट वाचला आणि हे आणि बाई कमेंट करून म्हणते की ढंग सांगतीन, कशाची कामं करीतीन काय. काट्यातलं गवत कापून आणले, तिथून हिथं कवळ्यात आलं आणि हिथं टाकताना माझ्या हातात काटा बुडाला बघ आत्ताची आता.
ज्ञान्या कुठे आहे?
ज्ञानू कुठे आहे आपला ज्ञानू? तिला नको चल म्हणू, ती मनाने येते उठून खायला.
तिला किती बाळ होणार आहे शिवांश?
ज्ञानूला ज्ञानूला.
आणि थंडी वाजायला लागल्यावर चहा प्यावा लागतो काय ग?
हो, ज्ञानूला ज्ञानूला.
तो मला रात्री त्याला म्हणलं झोपेतून उठला.
ज्ञानू ज्ञानू तिकडे.
थंडी वाजायले, जर्किंग घालते म्हणतोय शा.
ये. शिपा पाहिजे म्हणून रडती होती होय. आणि ते कुणाला चालविलं आता?
कुणाला?
त्याचं नाव काय आहे? ज्ञानू. माझ्या बाबांनी तुला ज्ञानू नाव.
ना, बंद आहे ते. टाक खालून.
तुम्ही काढ गं बाई तेवढा कोंडा. दम, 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 हाताला लागल.
<laughs> टाक टाक टाक.
आणि टाक, टाक. नाही खाते आता. टाक, उठल्यावर खाईल. ज्ञानूला शिपा होय. आपण पुन्हा आणू रानातून जाऊन. चल चलो होय. काल बी मला ह्याने ढकलू ढकलू उन्हाच्या कहारात तिथं खुरपाय नेऊन बसविले. सगळा काम धंदा सोडला आणि खुरपाय घेऊन गेला आणि त्याच्या नादाने मी खुरपाय गेले तर माझं अर्ध माळवं खुरपायचं झालं. कुठं जायचंय आता? गवत आणायला होय. आणि ऊन लागत आहे.
मग आम्हाला बोलवितात तरी तुम्ही कशाला हो?
आणि ही मम्मी म्हणते, पप्पा म्हणते जाऊ नका रानात, ऊन लागत आहे.
आम्हाला बोलायचं नाही, आमच्याकडे यायचं नाही तर बोलवितच जाऊ नका.
गवत आणायचं होय. कुठं निघू होय?
चप्पल नाही का आणली त्याची?
तो आता मला तिकडच नेणार आहे. आपण झाडून काढू, दरवाजा लावून घेऊ, आपलं दूध मांजर पिन. बघ ना, दरवाजा उघडा आहे.
आणि मग शिवांशला दूध मांजरीने प्यायला.
दरवाजा तर लाव. अयो, घरी गेले तुम्हाला चहाला दूध मग पोट कापशील होय माझं. मी मरण ना मग बाबा. मांजराचं होय. आणि बरं. लय वाघच हुशार आहे पण.